अध्यक्षांना सन्मान देऊनी मान्यवरांना वंदन करते, गुरुजनांना प्रारंभ करते मनोगताला, प्रारंभ करते मनोगताला. हिरे माणके मोती उधळा जय जयकार करा, हिरे माणके मोती उधळा जय जयकार करा. या रयतेच्या राजाला माझा मानाचा मुजरा, या रयतेच्या राजाला माझा मानाचा मुजरा. 14 मे 1657 रोजी पुरंदर येथे सईबाई यांच्या पोटी एका नररत्नाने जन्म घेतला. त्यावेळी सूर्याची किरणे आवरत होती. सर्व पशु पक्षी आणि मानवसृष्टी या नररत्नाच्या स्वागतासाठी आनंदित होते. आणि हाच नररत्न म्हणजे श्री छत्रपती संभाजी महाराज. संभाजीराजे अवघे 2 वर्षाचे असताना त्यांच्या आई सईबाई यांचे निधन झाले. राजमाता जिजाऊंनी त्यांच्या पालनपोषणाकडे लक्ष दिले. जिजाऊंसोबत पुण्याजवळील कापूरहोळ येथील धाराऊ नावाच्या महिलेने त्यांचे संगोपन केले. लहानपणापासूनच संभाजी महाराज हे चातुर्यवान होते. खेळात सुद्धा ते पटाईत होते. मुघल दरबार आणि तेथील राजकारण त्यांनी अगदी लहान वयातच जवळून बघितले आणि समजून घेतले. संभाजीराजे वयाच्या 9व्या वर्षी मुघल दरबारात 5000चे मनसबदार झाले. वयाच्या 14व्या 15व्या वर्षी त्यांना साहित्य, कविता यांची आवड निर्माण झाली. संभाजीराजे यांनी वयाच्या 14व्या वर्षी बुधभूषण हा ग्रंथ लिहिला. संभाजीराजे 18व्या वर्षी युवराज आणि 23व्या वर्षी छत्रपती झाले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी एक वकील आला होता. त्याचे नाव हेनरी ऑक्सिटन. आणि त्या वकिलाने एक डायरी लिहिली. त्यात तो लिहितो की मी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळ्यासाठी रायगडावर गेलो. राज्याभिषेक सोहळा बघितला आणि तेथे माझी भेट झाली ती छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी. तेव्हा मला समजले की हा राजा इथल्या रयतेशी मराठीमध्ये बोलतो, उत्तरेतील लोकांशी हिंदीमध्ये बोलतो, आम्हा इंग्रजांशी इंग्रजीमध्ये बोलतो आणि पोर्तुगीजांशी पोर्तुगीजमध्ये बोलतो. अरे, या शिवाजी राजांनी आपल्या मुलाला भाषा शिकवल्या तरी किती? हा प्रश्न कोणाला पडला? त्या इंग्रज लोकांना. आम्हाला नाही पडला. त्यांनी लिहून ठेवलं तेव्हा आम्हाला समजलं की छत्रपती संभाजी महाराज यांचे एकूण 14 भाषांवर प्रभुत्व होते. जसे आकाशात उंच उडणाऱ्या घारीचे चित्त आपल्या पिल्लापाशी असते, जसे आकाशात उंच उडणाऱ्या घारीचे चित्त आपल्या पिल्लापाशी असते, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीराजे यांचे लक्ष स्वराज्य वाढवण्याकडे आणि रयतेचे संरक्षण करण्याकडे होते. छत्रपती संभाजी महाराज यांनी एकूण 120 लढाई लढल्या आणि त्या सर्वच्या सर्व जिंकल्या. त्यातीलच एक लढाई म्हणजे औरंगजेबाची दख्खन मोहीम. औरंगजेबाने इसवी सन 1682 मध्ये मराठ्यांवर हल्ला केला. औरंगजेबाचे सैन्य मराठ्यांच्या सैन्यापेक्षा 5 पटीने मोठे होते आणि औरंगजेबाचे साम्राज्य संभाजीराजांच्या स्वराज्यापेक्षा कमीत कमी 15 पटीने मोठे होते. त्या काळी जगातील सर्वात जास्त शक्तिशाली सैन्यापैकी औरंगजेबाच्या सैन्याचा समावेश होता. तरीही महाराजांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी हिमतीने लढा दिला. याचे ठळक उदाहरण म्हणजे नाशिकजवळील रामशेज किल्ला. औरंगजेबाच्या सरदारांची अशी अपेक्षा होती की हा किल्ला काही तासात शरणागती पत्करेल, पण मराठ्यांनी असा चिवट प्रतिकार केला की हा किल्ला त्यांना जिंकण्यासाठी तब्बल 6.5 वर्ष लढावे लागले. गोव्याचे पोर्तुगीज, जंजिऱ्याचे सिद्दी आणि म्हैसूरचे चिक्कर देवराय या शत्रूंना संभाजीराजांनी असा धडा शिकवला की त्यांची औरंगजेबाला महाराजांविरुद्ध मदत करायची हिंमतही झाली नाही. असे म्हणतात ना, जब अपने ही शामिल हो दुश्मनों की चाल में, जब अपने ही शामिल हो दुश्मनों की चाल में, तब शेर भी फंस जाता है कुत्तों की जाल में. आपल्याच काही लोकांच्या फितुरीमुळे संभाजीराजांना संगमेश्वरात पकडले गेले. संगमेश्वरात पकडले गेल्यानंतर त्यांना वाचवण्यासाठी प्रयत्न झाले नाहीत असे नाही, त्यांना वाचवण्यासाठी मावळ्यांनी खूप प्रयत्न केले, पण त्यात ते अयशस्वी झाले आणि अखेर मुघलांनी संभाजीराजांना पकडले आणि औरंगजेबाने त्यांना नरकी यातना देऊन हाल हाल करून ठार मारण्याचा आदेश दिला आणि शंभूराजांना वीर मरण आले. जाता जाता एवढेच बोलेन की, जाता जाता एवढेच बोलेन की माती तुळापूरची झाली पावन तुमच्या रक्ताने, माती तुळापूरची झाली पावन तुमच्या रक्ताने, ते साखळदंड झाले धन्य तुमच्या स्पर्शाने, ते साखळदंड झाले धन्य तुमच्या स्पर्शाने. पाहुनी शौर्य तुमचे मृत्यूही नतमस्तक झाला, पाहुनी शौर्य तुमचे मृत्यूही नतमस्तक झाला, या स्वराज्यासाठी माझा शंभू राजा अमर झाला, शंभू राजा अमर झाला. धन्यवाद.